जिल्हा परिषदेच्या आरोग्य केंद्रातील सुविधांचा अभाव, महिला कर्मचाऱ्यांची होत असणारी कुचंबना या विषयांवर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं.
सोलापूर जिल्ह्यातील कंत्राटी आरोग्य अर्धवेळ स्त्री परिचर यांच्या विविध मागण्यांबाबत सीईओ आणि आरोग्य अधिकारी यांच्याकडं आजपर्यंत विविध प्रकारे पाठपुरावा करून देखील अद्याप कोणत्याही मागण्या मान्य झालेल्या नाहीत. सोलापूर जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. आरोग्य केंद्रात सुविधांचा अभाव, महिला कर्मचाऱ्यांची होत असलेली कुचंबणा या सर्व बाबी जिल्हा परिषदेची प्रतिमा मलिन करणाऱ्या आहेत. याबाबत शिवस्वराज्य जनरल कामगार संघटना प्रणित शिवस्वराज्य आरोग्य स्त्री परिचर संघटनेनं सीईओ मनीषा आव्हाळे आणि आरोग्य अधिकाऱ्यांना निवेदन दिलं. याबाबत आपल्या तक्रारींचा पाढा वाचत असताना महिला परिचारांच्या डोळ्यातील अश्रू अनावर झाले.
उपकेंद्रात सुद्धा आम्हाला अपमानास्पद वागणूक दिली जाते. आरोग्य सेविका असो, CHO असो, त्यांनी आम्हाला व्यवस्थित वागणूक देत नाहीत. आमची चूक नसताना आम्हाला त्रास देतात आणि आमचं पार्ट टाइम म्हणून 9 ते 12च वेळ असताना आम्हाला 3-3 4-4 वाजेपर्यंत कामं करून घेतात. आणि PSCला पण ऑपरेशन कॅम्पला वगैरे बोलवतात, तिथं पाण्याची पिण्याची सुद्धा सोय नसते. आम्हाला बाहेरून बिसलरी वगैरे घेऊनच पाणी प्यावं लागतं आणि परत प्रवास खर्च TA वगैरे 50-100 रुपये द्या म्हणलं तरी दिला जात नाही. मग आता सध्या ह्या 1-2 महिन्यात तर मी PSCला गेलेच नाही, कारण माझ्याकडे पैसेच नसतात. 3000 मानधनातून माझी नवरा बायको 2 मुलं कुटुंब पूर्ण आम्हाला भागवावं लागतं, तेवढ्यात ॲडजस्ट होत नाही. त्यांनी बोलवलं त्यावेळेस आमच्याकडे पैसे नसतात आणि मग आम्ही नाही आलं की उद्धट बोलते, काम करत नाही, तुला कामावरनं काढतो, अशा धमक्या दिल्या जातात आरोग्य सेविकेकडनं किंवा CHO कडनं. आणि तिथं पण पेशंट आले की तिथं CHO हजर नसतात आणि आम्हाला म्हणतात तुम्ही 30-40 OPDची नावं लिहून ठेवा वगैरे सांगितलं जातं. आम्हाला चूक नसताना आम्हाला गावकऱ्याचाही त्रास आणि आमच्या अधिकाऱ्याचा त्रास, आम्ही काम करायचं कसं?
शिवस्वराज्य संघटनेचे प्रतापसिंह कांचन पाटील यांनी आमच्या मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करू असा इशारा दिला.
या स्त्री परिचारांकड त्या ठिकाणी काम करून घेत असताना शासनाचं 100% दुर्लक्ष आहे. केवळ 50 रुपये त्या ठिकाणी मानधन 1994ला दिलं होतं. वेगवेगळ्या पद्धतीने पाठपुरावा करत असताना 50 100 झालं, 300 झालं, त्याच्यानंतर 500 झालं, असं करत 1200, 1800, आता ह्या 2024 सालापर्यंत 3000 मानधन या ठिकाणी त्यांना दिलं जातं. अर्धवेळ स्त्री परिचर हा शब्द असताना ह्यांना पूर्ण वेळ काम करून घेतलं जातं. मुळात यांचा कामाचा म्हणजे जॉब चार्ट असताना सुद्धा जॉब चार्ट सोडून जे काही त्या ठिकाणी नर्सेस आहेत, CHO आहे, DHO, MO आहेत यांचे सुद्धा जे सांगेल ते पडेल ते काम यांना दिलं जातं. यांना कुठल्याही प्रकारचं मानधन दिलं जात नाही. कोरोना काळाच्या कठीण काळामध्ये सुद्धा कोरोनाचं टेस्टिंगचं काम सुद्धा या महिलांना त्या ठिकाणी दिलं, त्याचाही कुठल्या प्रकारचं मानधन नाही. जीवावर उदार होऊन उन्हात, वाऱ्यात, पावसाळ्यात ह्या सगळ्या आमच्या महिला भगिनी त्या ठिकाणी 24 तास काम करत असताना त्यांच्याकडे मात्र दुर्लक्षित केलं जातं.
जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाचे राजेश देशपांडे यांनी अर्धवेळ महिला परिचर यांच्या मागण्यांसाठी पाठिंबा दिला.
फील्डवरती अर्धवेळ स्त्री परिचरांचं कामकाज पाहिलं असता असं आढळून येत आहे की अर्धवेळ स्त्री परिचर यांना अतिशय तुटपुंजा मानधन दिलं जातं. असं वस्तुतः अर्धवेळ हा शब्द असून सुद्धा अनेकाकडून पुष्कळ पूर्ण वेळ काम करून घेतलं जातं. त्याचप्रमाणे त्यांना संरक्षण म्हणून साधे ओळखपत्र दिले जात नाही किंवा त्यांना जी सन्मानाची वागणूक द्यायला पाहिजे ते पण मिळत नाही. आज आरोग्य सेवा जी म्हणतो आपण ती ज्याप्रमाणे नर्सेसवरती अवलंबून आहे, त्याचप्रमाणे आज अर्धवेळ स्त्री परिचर ह्यांच्यावरती सुद्धा अवलंबून आहे. असा हा मोठा कॅडर जो आरोग्यसेवेच्या महत्त्वाच्या क्षेत्रामध्ये काम करतो, शासनाकडून दुर्लक्षित आहे.
यावेळी दिनेश बनसोडे, चेतन भोसले, महिला परिचर आणि संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.